मी तुम्हाला मूळ संख्या सांगितलंय, बरोबर? मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्या फक्त
स्वतःच्या
स्वतःच्याच पाड्यात येतात, दुसऱ्या कोणत्याच पाड्यात येत नाही, त्यांना म्हणायचं मूळ संख्या. मग तुम्हाला असा प्रश्न विचारला जातो स्कॉलरशिप किंवा प्रज्ञाशोधमध्ये, एक ते दहा मध्ये किती मूळ संख्या आहेत, एकवीस ते तीस मध्ये किती मूळ संख्या आहेत, किंवा डायरेक्ट एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या किती, त्यावेळेला वापरायची ही ट्रिक आहे. ओके, हा मंत्र पाठ करायचा आहे. बघा, डी डी म्हणा, B B C B B C B A D D B B C B B C B A. बघा, ए बी सी डी मध्ये ए म्हणजे एक, बी म्हणजे दोन, सी म्हणजे तीन आणि डी म्हणजे बघा उत्तर मिळालं. एक ते दहा मध्ये किती आहेत? डी म्हणजे किती?
चार.
चार. Very good. अकरा ते वीस मध्ये
चार.
डी म्हणजे चार. एकवीस ते तीस मध्ये बी म्हणजे दोन.
दोन.
एकतीस ते चाळीस मध्ये एक्केचाळीस ते पन्नास मध्ये गुड.
दोन.
एकावन्न ते साठ मध्ये
दोन.
पुढे एकसष्ट ते सत्तर मध्ये त्याच्या पुढे एकाहत्तर ते ऐंशी मध्ये, त्याच्या पुढे एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये आणि शेवटी एक्क्याण्णव ते शंभर मध्ये.
दोन.
या आहेत मूळ संख्या. तुम्हाला एक ते दहा मध्ये चारच मूळ संख्या सापडतील. अशा प्रकारे हे सूत्र पाठ करून घ्यायचं आणि लिहून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला कोणताही प्रश्न आला तरी सोडवता येईल. सोपं आहे का नाही? चला लिहून घ्या.